हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील बेला या गावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सक्षम युवा मंच ठाणा पेट्रोल पंप यांच्यातर्फे महिला वृद्धाश्रम या ठिकाणी महिलांना गरजू वस्तू आज या ठिकाणी सप्रेम भेट देणार आहेत. तर या वृद्धाश्रमामध्ये जे महिला वर्ग आहेत त्यांना ज्या गरजू वस्तू जे लागणारे आहेत ते वस्तू आणि फळ, त्यांना लागणारे साहित्य हे या सक्षम युवा मंचतर्फे या वृद्धाश्रमाला भेट देणार आहेत. तर चला, अभिचंद्र हॉस्टेल अकादमी बेला याच या बिल्डिंगमध्ये ह्या वृद्धाश्रम या आहे आणि याच वृद्धाश्रमामध्ये आज सक्षम युवा मंचतर्फे महिलांना गरजू वस्तू या ठिकाणी भेट करणार आहेत. वृद्धाश्रम येथील महिला वर्ग आणि सक्षम युवा मंच येथील पदाधिकारी.
दादा इकडे बसा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
काही तुमच्यासाठी गिफ्ट वगैरे आणलं आहे, बक्षीस आणलं आहे, तर ते तुम्हाला नंतर मिळणारच आहे. पण त्याआधी आपण एक बुद्धवंदना घेऊन घेऊ सर्व मिळून. ठीक आहे देवा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
एक गाणं तर झालंच पाहिजे.
आता झाले. इकडे समोर पहा तिकडे.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
हम्म, ये तू पण ये.
सक्षम युवा ग्रुप ठाणा पेट्रोल पंप यांच्याकडून महिला वृद्धाश्रमाला हा सप्रेम भेट आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येत आहे.
हो, ताई पण स्वीकार करावे. एक मिनिट.
डोक्यावर डोक्यावर पल्लू घ्या तिच्या.
हो, त्या त्या आईसाठी
हो, काही
साडीवाले आहेत का आणखी कोणी?
हो, आहेत ना.
दोन आहेत ना?
ते आणखी एक काकू आहे त्यांच्याकडे.
थांब थांब, साडी
हे इकडूनच वाटप चालू होते ना, आहे का एका साईडला?
हा, तसंच करू मग. ठीक आहे. अच्छा, घसरते. हो हो हो, एक मिनिट आई. तिला बोलवून तुझ्या वहिनीला, तिच्या बघ, तिला बोलवून तुझ्या वहिनीला बोलव.
कोण आहे? कोण?
माझ्या इकडची
माझी बहिणी
ते बघ, ते
दिला मग दिला काय हिच्या हातात?
झाला का दिलं?
खाली बघून करा.
चला या.
नाही, इकडे मधात आहे.
नाही नाही, हे मोबाईलच मी सगळं साड्यावाल्यांसाठी साड्या बॉक्स नाही.
जय.
लक्ष तुम्ही हे देऊन रंगीन आता त्या आईला देऊ दादा. त्यांची फोटो दिलं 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 दिलं. ठीक आहे. बाकी आहे, बाकी आहे. अरे मनीष राहिला. अजून कोणी अजून कोणी आहे का?
ना मोठं पांढरं नाही का?
नाही होतं ना ते आम्ही काढू.
पुढे येणार आहेत आणखी बाया, काही बाहेर गेल्या.
एक फोटो घेऊन घेतो.
हो, एंडिंगला घेऊ सगळं वर.
तेव्हा हे ठीक आहे.
सक्षम युवा मंच ठाणा पेट्रोल पंप यांचे पदाधिकारी या ग्रुपनी या महिला वृद्धाश्रम बेला या ठिकाणी आपले सहयोग या महिलांना दिले.
मी म्हटलं पाणी इथे तर मग ते आणलंच नाही. सगळे आले पाहिजे फ्रेममध्ये.
जन्म तो या दिनासाठी, भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. कधी होती कधी होती न भीमा भेटी गाठी, भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. किती रंजलेले आणि गांजलेले, किती रंजलेले आणि गांजलेले तुझ्या जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्या गांजल्याचा भीम माझा होता रे, रंजल्या गांजल्याचा भीम माझा होता रे. शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्या गांजल्याचा भीम माझा होता रे, रंजल्या गांजल्याचा भीम माझा.
माझं नाव रवी दहिवले, राहणार ठाणा पेट्रोल पंप, जवाहरनगर. आमच्या ग्रुपचं नाव आहे सक्षम युवा मंच, ठाणा पेट्रोल पंप. आमचे उद्देश असे आहे की चौदा एप्रिलनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा काहीतरी कोणाच्या गरजू व्यक्तींना मदत करायचं हे एक उद्देश होतं. आणि तसं आम्हाला हे चौथा वर्ष आहे. दरवर्षी पण आम्ही काही ना काही एक उद्देश समोर ठेवून काही ना काही वितरित करत असतो. कोणाला मदत करू, हे करू, एक एक निमित्त आमचं चौदा एप्रिलचं बाबासाहेबाच्या जयंतीनिमित्त एक हे कर हे करतो.
सर, पण जो आज तुम्ही जो उपक्रम राबवले या ठिकाणी वृद्धाश्रमामध्ये, तर ही कल्पना सर तुमच्या मनामध्ये कशी आली?
आम्ही आमच्या सक्षम युवा मंचाचे काही अधिकारी आहेत, पदाधिकारी, त्यांच्यामुळे म्हणजे एक हे ठरवलं आम्ही किंवा एक दिनविशेष ठरवू, त्या दिवशी आपण एक म्हणजे एक निमित्त एक चौदा एप्रिलची एक तारीख ठरवली की या दिवशी आपण बाबासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त काहीतरी नवीन उपक्रम सुरू करू की आपल्यामुळे कोणा गरजू व्यक्तींना मदत झाल्या पाहिजे.
ठीक आहे सर.
आणखी काही प्रश्न?
सर, काय नाव आहे आपला?
माझं नाव संगपाल आहे.
आणि आज जो उपक्रम तुम्ही राबवले, खूप छान असा उपक्रम राबवले, तर त्याबद्दल तुम्ही येणारी जी पिढी आहे त्यांना काय संबोधित कराल?
संबोधित असं करायचं आहे की ह्या सक्षम युवा मंचाची सुरुवात जी आहे ती आम्ही असंच बसलेलो होतो आणि बसले असताना आम्हाला असं वाटलं की आपण एक सुशिक्षित युवा वर्ग आहोत आणि आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे. तर आम्ही तीन चार मित्र मिळून आधी स्टार्टिंग केली. स्टार्ट केल्यानंतर आम्हाला वाटलं की असे इनिशिएटिव्ह आपण जे यंगस्टर मुलं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे, कारण की आजकालचे मुलं दंगा गोष्टी, डान्स, नाच सगळं हे करत असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा कमाईला लागता, सॉफ्टवेअर इंजिनियर बनता किंवा मोठ्या मोठ्या पदावर लागता, तर तुम्ही आपल्या समाजाला विसरून जाता. ते विसरायचं कारण नको. त्यामुळे आम्ही अशी एक वाटचाल मुलांना देऊ इच्छितो की आमचं बघून कोणीतरी इन्स्पायर झालं पाहिजे आणि त्या लोकांनी लोकांसाठी कार्य केले पाहिजे. त्यामुळे आम्ही सक्षम युवा मंचाची सुरुवात केलेली होती आणि आज इनिशिएटिव्ह असा आहे की आम्ही तीन लोकांपासून सुरू सुरुवात केली होती. आज आमच्यासोबत दहा ते पंधरा मुलं जुळलेले आहेत. असंच आम्ही हा ग्रुप वाढवणार आहोत आणि यामुळे कसं लोक जे काही गरजू व्यक्ती आहेत, गरजू लोकं आहेत, त्यांना आपल्यापासून मदत झाली पाहिजे. आता आमचा पुढचा असा उपक्रम आहे की जे कोणी म्हणजे गरिबांची मुलं आहेत किंवा ज्यांची कमकुवत परिस्थिती आहे त्यांना आपण म्हणजे त्यांचं एक वर्षाचं शिक्षण आपण म्हणजे पूर्ण हे करू शकतो, स्पॉन्सर करू शकतो. याप्रमाणे आमचा पुढच्या वर्षीचा पण प्लान आहे. तर असंच आम्ही काही ना काही काही ना काही हर वर्षी वाढवत जाणार. आणि अशी युवा वर्गाला माझी विनंती आहे की आपली बा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तर होतच राहणार, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही समाजासाठी व बाकीच्या गोष्टीसाठी तुम्ही काय करता, काय इनिशिएटिव्ह घेता, ते सुद्धा आपल्याकरिता म्हणजे गरजेचं आहे. तर त्याकडे सुद्धा लक्ष द्या आणि आपलं कार्य असेच सुरू राहू द्या.
ठीक आहे सर, धन्यवाद. सर, काय आपलं नाव आहे सर?
अ, माझं नाव अनुप वाल्मिक शेंडे. मी पेट्रोल ठाणा इथे राहतो आणि आज जसं चौदा एप्रिल निमित्त मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही असं ठरवलं होतं, म्हणजे जस्ट आम्ही जेव्हा स्टार्ट केलं होतं दोन तीन मित्रांनी असं ठरवलं की आपण चौदा एप्रिलला काही ना काही करायचं. पण असं नाही की चौदा एप्रिललाच करायचं म्हणणं, म्हणजे ज्यांना जसं जमतं तुम्ही त्या दिवशी पण असं करू शकता. पण आपण चौदा एप्रिलला केलं तर कसं लोक प्रेरणा घेतात की आपण या दिवशी काहीतरी केलं पाहिजे. जसं आम्ही आता युवा आहोत, आम्ही ठरवलं की जे पण लोक नोकरी वगैरे करतात की त्यांना स्वतः पुढाकार घेऊन काहीतरी आपले थोडे पैसे ज्यांना काय जमत असतात, ज्यांच्या काय जमतं काय नाही जमतं सगळं पकडून तुम्ही काहीतरी थोडं थोडं करा. तर आमचं असं झालेलं की आम्ही तीन लोकांनी स्टार्ट केलेलं, आता पंधरापर्यंत आलोत. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जसं करतोय तसं जे पण आपले सक्षम युवा आहेत, जसं नाही असंच नाही की आपल्या इकडे पण आहेत, बाकीचे पण असतात, कुठले पण असतात, सगळ्यांनी आपल्या परिस्थितीने जसं जमतं तसं करायला पाहिजे. म्हणजे ॲटलिस्ट सगळ्यांना थोडीफार मदत तरी होईल.
हा जो उपक्रम राबवला सर तुम्ही, तर तुमच्या मनामध्ये कशी काय कल्पना आली की हा उपक्रम आपण या दिवशी राबवला पाहिजे?
आमचं असं होतं म्हणजे जसं कोरोना लागलेला, कोरोनाच्या आधी आम्ही सगळे इकडे तिकडे जॉबवर होतो, तर तेव्हा वेळ नाही मिळायचा आम्हाला. जसं आमचं जॉब असायचं तर जॉब खूप हेक्टिक हेक्टिक होती, नऊ ते पाच असं तसं. मग एकदा मी जसं घरी आलो आणि घरी आम्हाला खूप वेळ मिळालेला की काय म्हणजे आम्ही काय करू शकतो, तर विचार करायला आमच्याकडे खूप वेळ होता. तर असंच एकदा चौदा एप्रिलची अशी रॅली आली, आम्ही पाहिलं की चौदा एप्रिलला सगळेच जण रॅला करतात, हे करतात, ते करतात, ते करतात, म्हणजे काही ना काही असं चालू असतं ज्याच्याने समाजाला असं काही एकदम फायदा होत नाही. पण आम्ही असं ठरवलं की आपण काहीतरी वेगळं करायचं. तर आम्ही आम्ही स्टार्ट केलं की आम्ही थोडे काहीतरी पैसा पैसा वगैरे असं गोळा करायचं. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आपल्याकडे सोबत जेवढे पण झाले तेवढ्या ह्याच्यानं आम्ही काय कोणाला काय देऊ शकतो. जसं आम्ही विहाराला मग थोडं काही डोनेट करतो, मग नंतर बाहेर जातो तिथे डोनेट करतो. मग आम्ही असं ठरवलं की जेवढं आम्हाला जमणार तिथून आम्ही फिफ्टी पर्सेंट विहाराला देऊ आणि तिथून जे रक्कम वगैरे उरलेली असणार आम्ही बाहेर समाजामध्ये ते आम्ही परत करू.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. खूप छान विचार तुम्ही या ठिकाणी सांगितले.
धन्यवाद.
धन्यवाद सर. आजकालचे जे मुलं आहेत तर त्यांना सर काय सांगाल सर तुम्ही?
माझं असं आहे की आजकालचे जे जॉब करणारे मुलं आहेत, मोस्टली इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे, सॉफ्टवेअर इंजिनियर असो, मुलं मुलं किंवा मुली, मुलींचा सहभाग फार कमी असतो या क्षेत्रामध्ये. तर माझं असं म्हणणं आहे की मुली आणि मुलांनी मिळून आजकालचे जे जॉब करतात त्यांनी संघटित व्हावं आणि समाजकार्य सुरू करावं. त्याच्याने कसं, असं नाही की ते फक्त एका पर्टिक्युलर समाजाचे जव समाजाचे असोत, सगळे समाज युनाईट होऊन, सगळे जाती धर्माचे पंथाचे लोक सगळे युनाईट होऊन त्यांनी सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून समाजासाठी काहीतरी कार्य करावे. हीच आमची या ग्रुप ग्रुपमधनं म्हणजे ग्रुप फाउंड करायची एक अशी इच्छा होती. याच्यामध्ये फक्त बौद्ध धर्माचे मुलं नसून सगळ्या सर्व धर्माचे मुलं आहेत, सगळे लोक कॉन्ट्रीब्युशन करतात. पण कसं आहे, सगळे जॉब करणारे मुलं आहेत आणि जॉब करणाऱ्या मुलाकडून ही अपेक्षा किंवा एक्सपेक्ट करणं असं आम्हाला असं वाटतं की त्यांनी असं समाजकार्यामध्ये समाजकार्य करावे. तर त्यामुळे कसं होतं की जॉब तर आपण करतच असतो, पण समाजासाठी किंवा ज्या गरजू व्यक्तींना काही आपण उपक्रम राबवले रा राबवले तर त्यांना पण बरं वाटतं. आज आम्ही वृद्धाश वृद्धाश्रमामध्ये आलो, अनाथ आश्रमामध्ये पण जाणार होतो, पण ते पॉसिबल झालं नाही टाईम नसल्यामुळे. तर इथं आल्यानंतर आपल्याला कळतं की जीवनाचा खरं संघर्ष काय असतो आणि तो संघर्ष परिपूर्ण करायला किती मेहनत लागते. तर त्यासाठी माझी अशी सर्वांना विनंती आहे की त्यांनी असे समाजकार्य करावे आपल्या आपल्या परीने. असं काही नाही, पैशांचं काही नसतं, जसं होईल तसं त्यांनी समाजकार्य करावं. हीच मला एक संदेश आजकालच्या युवा पिढीला द्यायचा होता.
ठीक आहे सर, धन्यवाद.
खूप छान असा उपक्रम युवा सक्षम युवा मंच ठाणा पेट्रोल पंप यांनी या वृद्धाश्रमाला भेट देऊन या महिलांचे मनोगत मनोबल वाढवले आणि खूप यांचे विचार खूप असे बळकट आणि खूप चांगले असे विचार आहेत की त्यांनी एक समाज परिवर्तन घडण्याकरिता ज्या वृद्ध महिला ज्या आश्रमामध्ये आहेत त्यांच्या कोणी वाली नाही, पण यांनी हे असे दाखवून दिले की कोणीतरी त्यांच्या पाठीशी उभे आहेत खंबीरपणे.
आणू काय?
असे या सक्षम युवा मंच यांनी आज हे दाखवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त हा उपक्रम यांनी या बेला महिला वृद्धाश्रम या ठिकाणी पार पाडला. तर आपण सुद्धा असाच उपक्रम गोरगरिबांसाठी, वृद्धांसाठी, महिलांसाठी हा उपक्रम आपण सुद्धा राबवावा आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.
Do like.